सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते हे सध्या प्रचारात व्यस्त आहेत दरम्यान शिवसेना शहरप्रमुख ज्योती वाघमारे यांची त्यांनी भेट घेतली त्यावेळी त्यांच्या समोर मोठी समाजातील लोकांवर झालेले गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी विनंती समाज बांधवांनी केली त्यावर राम सातपुते यांनी लगेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून ही मागणी त्यांच्या समोर ठेवली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रोसेस करून गुन्हे मागे घेण्यात येतील असे आश्वासन दिले या सर्व प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून भाजप पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आमदार राम सातपुते यांच्या काम करण्याच्या पद्धतीचं कौतुक केलंय तर विरोधकांनी हे आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचं सांगत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे आता हे प्रकरण कोणते वळण घेतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे तसेच लोक सोलापूर लोकसभा मतदारसंघात येत्या काळात प्रचाराचा धुरळा कसा उडणार याची देखील ही चुनूक असल्याचं सर्वसामान्य नागरिकांमधून बोललं जात आहे शुशाही न्यूज प्रतिनिधी जगदीश कोरीवट सोलापूर हॅलो नमस्ते भाऊ माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे इथे करणांना मैत्री म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकांवर भाऊ तीन क्षेत्रे पण लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना तर भाऊ माझी विनंती होती हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत धन्यवाद जी खूप खूप धन्यवाद एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगतं की मोजी समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटवून येणार नाही आजपर्यंत